म्हणून तुम्ही ह्या चांगल्या कामासाठी एकत्र आलेले आहात की त्या ज्यांनी कुणी केलेलं आहे, एका तो काय एका निष्पाप पोराला त्यांनी कारण नसताना संपवलेला आहे आणि नात्यातलाच आहे, हे सगळ्यात वाईट गोष्ट आहे. तुम्ही बघत असाल, वाचत असाल, दोष नसताना यांना मारलेला आहे. तर आता मी हे सगळे तुमची मंडळी सगळे माझ्याकडे आले होते, मी त्यांना सांगितलेलं आहे आम्ही काय प्रयत्न करतोय आणि काय करणार आहे. तर आता आम्ही सगळे तपास यंत्रणा इथं अडकून पडलोय, धायरीमध्ये इथं अडकून पडलोय. आजचा कार्यक्रम अंत्यविधीचा तुम्ही या ठिकाणी करून घेण्याबद्दल आता आम्ही बोललेलो आहे. ह्या लोकांना जास्तीत जास्त कायद्याप्रमाणे शिक्षा व्हावी यासाठी सर्वतोपरी तपास करणार आहे. त्या तपासामध्ये डिटेल्स, बारीक सारीक गोष्टी कोण काय आहे काय मला माहिती नाही, त्या सार्वजनिक मला करता येणार नाही. त्या सगळ्यांना सांगितलेलं आहे. इथून बाहेर पडल्यानंतर अंत्यविधीचा कार्यक्रम झाल्यानंतर माझे पन्नास पेक्षा जास्त पोलीस आणि बाहेरचे पोलीस असं मिळून आम्ही तुमचं सहकार्य मला एवढं लागेल तुमच्या सगळ्यांचं. तुम्ही जर बन माझे कान नाक डोळे जर बनले, हात बनले, तर तुम्ही कुठं जर तुम्हाला काही इन्फॉर्मेशन असेल तर आमच्या सगळ्या डीबीच्या लोकांचे सगळ्यांचे नंबर आहेत, गोपनीयचे नंबर आहेत. सार्वजनिक बोलणार नाही, आम्ही कसा शोध घ्यायचं घेतो, आम्ही समर्थ आहोत. आम्ही त्यांना आणू आणि कायद्याच्या पुढे कोर्टासमोर आणून त्यांना शिक्षा होईल या पद्धतीने आम्ही तपास
या नराधमांना फाशी झाली पाहिजे.
त्याच दृष्टीने आपण सगळे प्रयत्न करायचे आणि सगळा तपास पारदर्शक होईल.
झाली पाहिजे. फाशीच झाली पाहिजे नराधमांना.
तुमच्यातले काही लोक आहेत, विश्वास ठेवा. तुम्हाला मी या पोलीस स्टेशनला आहे, धायरीकरांना तुम्हाला अनुभव येईल आणि कदाचित तुम्हाला माहिती पण झाली असेल काही लोकांना माझी काय कामाची पद्धत आहे आणि काय आहे.